नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि like करा आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला नक्की subscribe करा. आणि बघा तर मग आज आहे चिल्ड्रन्स डे, म्हणजेच 14 नोव्हेंबर म्हणजेच बाल दिवस. तर मुलांना थोडंसं सरप्राईज म्हणून मी बाहेर घेऊन चाललेलो आहोत, सॉरी आम्ही बाहेर घेऊन चाललो आहोत त्यांना फिरायला. थोडंसं म्हटलं त्यांना आनंद खेळण्यासाठी. बघा तर मग आम्ही कुठे घेऊन चाललो आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपल्या मागं कोण येतंय?
कोण येते बघ ना.
अगं
काय रे चिमण्या,
काय रे चिमण्या,
हे बघ आणला मोत्याचा दाणा.
मोत्याचा दाणा.
बघू बघू बघू
बघू बघू बघू.
आहा, छान आहे बाई.
छान आहे बाई.
पण ठेवायचा कुठे?
ठेवायचं कुठे?
त्यात काय मोठे?
त्यात काय मोठे?
बांधूया घरटे. गप्पा गोष्टी करत करत आम्ही आता पोहोचतच आहोत जिथं जायचं आहे तिथं. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आजूबाजूचा परिसर खूप सुंदर दिसत आहे. दिवस मावळायची वेळ आहे. सूर्यास्त बघण्याचा आनंद, आजूबाजूने येणारी नदी बघण्याचा आनंद घेत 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 आम्ही चाललेलो आहोत. घरापासून जास्त अंतर नाही, अर्धा तास हार्डली लागतो. बघा आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. तर आम्ही आलेलो आहोत आता प्रति शिर्डी शिरगाव येथे. हे मावळ तालुक्यात येतं. तर जर तुम्ही पुण्यात असाल तर इथं नक्की या. बघा, एंट्री करताच माझी नजर कुठे गेली, लेडीज डिपार्टमेंट समजून घ्या. सो बघा, आम्ही इथं पोचलेलो आहोत शिरगावला आणि आता जात आहोत साई दर्शनासाठी. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. मी भरपूर वेळा इथं आलेली आहे. इथं आलं ना एक प्रकारचा आनंद मिळतो, शांती मिळते, एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि साईबाबांचं दर्शन घेतलं की मनाला एक प्रकारचा आनंद होतो. चला तर बघा, मग मी आलेली आहे आणि बघा हे जाता जाताच एक कुत्री आणि तिचं पिल्लू दिसलं, छान वाटलं. बघा मी तुम्हाला आहे ना मंदिराचं थोडंसं बाहेरचा भाग दाखवते शिरगावच्या sai mandirाचा. जर शिर्डीला गेलात तरीही चांगलंच आहे आणि जर शिर्डीला जाऊ शकत नसाल, पुण्यात असाल तर प्रति शिर्डीला नक्की जा. हे पहा, एवढं सुंदर बांधकाम आहे ना हे sai mandirाचं. विटा आहे, द्वारकामाई वगैरे भरपूर आहे मागच्या साईडला. पण मी आज गुरुवार आहे आणि मी अशा हिशोबाने आलेले आहे की आरती चालू असते ना साईबाबांची, सो त्यावेळेला मी आलेली आहे. बघा तर मग मंदिरात गेल्यानंतर प्रिशा कशा प्रकारे दर्शन वगैरे घेते किंवा कशा प्रकारे आहे आतला मंदिराचा भाग, तर नक्की बघा. तर आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आज आरतीचा आनंदही आम्ही घेतलेला आहे आणि खूप छान वाटत आहे. ओम साईराम, ओम साईराम या जयघोषात आम्ही साईबाबांची आरती आज केलेली आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही मोबाईल सायलेंटवर ठेवले होते आणि देवदर्शनाला गेलो, ॲटलिस्ट जेव्हा आपण जिथं जातो देवाच्या ठिकाणी नतमस्तक होतो तिथं तरी मोबाईल नाही हे करायचं असं ठरवलेलं आहे. म्हणून मी तिथून साईबाबांचं तुम्हाला दर्शन देऊ शकले नाही, परंतु मी तुम्हाला मुखदर्शन नक्की देणार आहे किंवा दाखवणार आहे. सो तर बघा, मंदिराच्या बाहेर परत एक छोटंसं हे आहे आणि तिथे पण साई मूर्ती ठेवलेली आहे. हे बघा, इथून तुम्हाला या साईडने साईबाबांचं दर्शन होईल. दिसलं का? बोला मग सर्वांनी ओम साईराम, ओम साईराम. अशा प्रकारे आता दर्शन वगैरे झालं तर मग आता काय मुलांसाठी खास आलेलो आहोत तर मुलांना काहीतरी खेळवायचं म्हणून तिथं ट्रेन आणि छोटंसं हे <clears throat> काय म्हणता याला झोका वगैरे अशा प्रकारचं होतं. तर मग रिषभला म्हटलं आता प्रिशासोबत बस, हिला फार आवड ट्रेनची आणि हिचं काय म्हणणं होतं, ही ट्रेन नाही आहे, हिची शाळा आहे. आता हिला बस दिसली तरी हिला शाळाच वाटते. म्हणजे तिचं म्हणणं काय, रिषभ बसमध्ये जातो म्हणजे प्रत्येक हे बसच आहे. सो ह्या दोघांनी जी ट्रेन राईड आहे ही खूप एन्जॉय केली. प्रिशा खूप खरंच म्हणजे तिच्या एजच्या मानाने खूप मस्त एन्जॉय करते कुठेही गेल्यावर, असं घाबरत वगैरे अजिबात नाही. म्हटलं चला आता मुलांसाठी खास मुलांचं आहे तर मुलांना आनंद घेऊ देऊयात. सो त्यांनी मस्तपैकी ट्रेन राईड केलेली आहे आणि यानंतर काय केलं तर नक्कीच बघा.
ती उडवते. हा प्रिशा पकड, प्रिशा पकड, प्रिशा.
प्रिशा मॅडमसाठी एक खेळणं घेऊन झालं. त्यानंतर हे बघा, हे जायंट व्हील. मला तर बघितलं तरच भीती वाटते. रहाट पाळणे, हे जम्पिंग जपांग, हे काही मुलांना आम्ही खेळू दिलं नाही, कारण प्रिशा खूप जास्त उड्या मारते त्यावर आणि मानेला वगैरे लचक बसण्याची भीती असते म्हणून नाही. बघा चंद्र किती सुंदर दिसत आहे. आणि अशा प्रकारे आम्ही दुरूनच त्या रहाट पाळण्याचा आणि त्या जम्पिंग जपांगचा आनंद घेतला आहे. आणि आम्ही आता इकडे बघा देवपूजा झाली, म्हणजे देवाचं दर्शन झालं, मुलांचं खेळून झालं. आता पोटात कावळे काव काव करत आहेत. सो म्हटलं चला आता काहीतरी पेटपूजेचं बघूया, पोटपूजेचं बघूयात. तर इथं शिरगावला sai mandir आच्या तिथंच अन्नछत्रालय आहे त्यांचं, म्हणजे रोजच असतं तिथे जेवण आणि फक्त 50 रुपयामध्ये आहे जेवण. सो बघा सगळ्यात अगोदर हे बघा की जे डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी, दिवाळीचा पिरियड आहे, सो एवढं सुंदर लाईटिंग वगैरे लावलेली होती. अन्नछत्रालयात गेल्यानंतर मस्तपैकी ताट भरून जेवण घेतलेलं आहे. पोटात कावळे काव काव करतच होते. सो बघा काय काय आहे जेवणात. चपाती, वरण भात, बटाटे आणि हरभऱ्याची मिक्स भाजी आणि शिरा. तिथला शिरा आहे ना खूप सुंदर असतो, म्हणजे खूप छान लागतो, टेस्टी लागतो. मस्तपैकी जेवण करून घेतलेलं आहे आणि परत बाहेर आलेलो आहोत. आणि परत एकदा ह्या छोट्याशा खेळण्यांकडे माझी नजर गेली. सो खरंच छान वाटते बघा. आणि हे बघा डेकोरेशन एवढं सुंदर केलेलं आहे. आणि मॅडमचं काय, जाताना ह्यांना टीका लावायचा नव्हता आणि येताना ते बाबा दिसले तर हिचं सुरू झालं, मम्मा मला बाबांकडून टीका लावायचा आहे. सो म्हटलं चला घ्या लावून टीका. बघा किती गोड गोंडस शांत उभी राहते जिथं पाहिजे तिथं. हे बघा हे आहे, किती सुंदर दिसतंय ना. आणि चंद्र अजूनच त्या सुंदरतेमध्ये भर टाकत आहे. मस्त एकदम छान. म्हटलं चला आता देवदर्शन झालं, जेवण झालं, मुलांना खेळून झालं, तर माझी नजर लगेच गेली चप्पल, बांगड्या, ड्रेस, काय काय कानातले वगैरे. आमचं असतंच हो, जिथं जाऊ तिथं थोडं का होईना घ्यायचं, मन खूप लालची आहे. <laughs> सो मी जास्त नाही, एक दोन इयरिंग घेतलेले आहेत, पेअर्स घेतलेले आहेत, प्रिशासाठी बांगड्या वगैरे घेतलेल्या आहेत. आणि आता फायनली परत एकदा ओम साईराम म्हणून जायची वेळ झालेली आहे, घरी निघण्याची वेळ झालेली आहे. तर निघताना तुमच्या दाजींनी थोडासा प्रँक केला माझ्यासोबत आणि प्रिशासोबत. प्रिशाला म्हटले की मम्मीला काही घेत नाही मी आता, मम्मीला राहू दे इथंच, मम्मा आपल्याला खूप त्रास देते.
नाही नाही, मी नाही येत, मी नाही येत, तुम्ही जा, मी नाही येत, मला नाही यायचं.
सो प्रिशाचं त्यावर रिॲक्शन काय होतं ते नक्की बघा.
तू जा, तू जा, बाय, तू जा, जा जा ना, तू जा. नाही, मला नाही यायचं. Bye bye.
बाय बाय. मला येऊ द्या, मला येऊ द्या, थांबा थांबा, आ, थांबा, अरे मला येऊ द्या, थांबा. Bye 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 bye. घालता माझ्या अंगावर.
चला तर मग खूप छानपैकी एन्जॉय केलं आहे आज आणि आता घरी जायची वेळ झालेली आहे. सो व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि मनापासून सर्वांचं आभार, धन्यवाद. ओके, बाय सर्वांना. शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री.